समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
तर आपल्या या महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडणे मुळात अत्यंत दुःखद गोष्ट आहे आणि त्याच्यातल्या त्यात आपल्या रायगड आणि ठाणे जिल्ह्यामध्ये हे जे प्रकार होतात, तर हे याला लगाम अशा पद्धतीने बसलं पाहिजे की पुन्हा झालंच नाही पाहिजे. याच्यासाठी प्रशासनची भूमिका प्रशासन बजावत असेल, पण आपण या ठिकाणी लोकजागृती करून हा जो विषय आहे हा विषय खूप गंभीर आहे आणि या समस्या खूप वाढत चाललेल्या आहेत. आपण जर पाहिलं असेल तर मंदिरातले पुजारी अक्षता म्हात्रे यांच्यावरती बलात्कार करून त्यांचा खून केला जातो. मंदिरातल्या पुजाऱ्यांनी ही गोष्ट करणं कितपत योग्य आहे? माझा तर प्रश्न आहे की यापूर्वी आपल्या गावात मंदिरं होती की नाही? तर आपल्या गावात मंदिरं होती, पण आपल्या जेव्हा गावात मंदिरं होती तर गावात पुजारी कोण होते? तर या गावात पुजारी आपले आजोबा पंजोबा होते. त्यामुळे गावातल्या कुठल्याही मंदिरात कधीही बलात्कार झाला नाही, महिलेची छेड काढली गेली नाही. परंतु आता पुजारी कोण आहेत? आताचे पुजारी आपण जर पाहिलं तर हे सगळे अँटीनेवाले आहेत. म्हणजे अँटीनेवाल्यांनी अशा प्रकारे हे ज्या आपल्या तरुण मुलींवरती एक ती आश्रय घ्यायला गेली घरात घरगुती भांडण म्हणून, आणि मंदिर कशासाठी आहे की माझ्या काय व्यथा असतील ते मी तिथे जाऊन त्याच्यासमोर गाऱ्हाणे मांडेल, म्हणजे आमच्या इकडले आपली पद्धत आहे. आणि असा आश्रय घेण्यासाठी जाऊ गेलेल्या, मग याच्यानंतर या महिलांनी मंदिरात जायचं की नाही हा देखील प्रश्न आपल्यासमोर निर्माण झालेला आहे. मग मंदिरात कशासाठी जायचं? बलात्कार करून घेण्यासाठी जायचं का? तर त्या पुजाऱ्यांनी अशा प्रकारे बलात्कार करून त्याचा खून त्यांचा केला. खून करून सुद्धा निर्भीडपणे वागत होते. अशा प्रकारचा भयान प्रकार या ठिकाणी आपल्या नव्या मुंबईमध्ये झालेला आहे. कोपरखैरण्याची मुलगी अक्षता हिच्यावरती बलात्कार होतच तर नाही, तर उरणमध्ये यशस्वी शिंदेवर देखील काही म्हणतात तिचा प्रेम प्रकरणातून झाला, काही म्हणतात जिहाद झाला, काही म्हणतात की ती गेलीच नसती तर झालाच नसता. मग तो जर जिहाद असेल तर माझ्या अक्षता म्हात्रेचं काय आहे? म्हणून मला माझा प्रश्न आहे की मंदिर सुरक्षित नाही आहेत. मंदिरामध्ये आपल्या गावच्या मंदिरात आपलाच पुजारी असला पाहिजे आणि गावचा पुजारी असेल तर या घटना कधीच घडणार नाही. कारण का तर त्या मंदिरात येणार त्याची नात असेल, त्याची बहीण असेल, त्याची आई असेल, त्याची नातेवाईक असेल, आपल्या रक्ताचे असेल, आपल्या गावातले असेल. त्यामुळे माझं म्हणणं आहे की हे पुजारी जे तिथून आल्यात तिकडे यांना परत पाठवण्याचा हा प्रशासन काम करणार आहे की नाही?
आज खरं सांगायचं म्हटलं तर महिलांमध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे की या महिन्या दीड महिन्यामध्ये आज नवी मुंबई आणि रायगडमध्ये, म्हणजे आम्ही ज्या भूमीत राहतो या परिसरात अशा या 3 घटना झालेल्या आहेत. आणि तुमच्या माहितीनुसार सांगतोय की आज माझ्या महिलेला जर मी आत्ता या कार्यक्रमासाठी आम्ही नियोजन केलंय त्यावेळेला माझ्या महिलांकडनं मला प्रश्न विचारण्यात आलं की ताई, जर अशा पद्धतीने जर या महाराष्ट्रामध्ये, या रायगड जिल्ह्यामध्ये, या नवी मुंबईमध्ये जर घटना घडत असेल तर आपली मुलगी, आपली आई, आपली बहीण इथे सुरक्षित आहे का, हे पहिला प्रश्न आहे. तर यासाठी माझा प्रशासनाला एक निवेदन आहे की इथेशी महिला कशी सुरक्षित झाली पाहिजे, तर यासाठी काय यंत्रणा लावली पाहिजे. आता उरणमध्ये सांगितलं की CCTV नाही आहेत म्हणून हा आरोपी पकडला जात नाहीये. मग या परिसरात ज्या ज्या ठिकाणी CCTV नाही आहेत अशा ठिकाणी CCTVची मागणी आमची प्रथम आहे की जेणेकरून आमची मुलगी, आमची बहीण, आमची आई या अशा या आता 3 बळी गेलेल्या आहेत, याच्या पुढचा हा प्रसंग असा घडला नाही पाहिजे. तर या महाराष्ट्राच्या पोलीस दलाला सुद्धा माझं एक निवेदन आहे की त्यांनी अशी जेव्हा कंप्लेंट द्यायला जातो आम्ही, जेव्हा माझी माता असू द्या, भगिनी असू द्या, ते टिंगल टवालीवर घेऊन जातात आणि त्याच्यानंतर हा प्रकार घडला जातो. 2-3 दिवस तिचा लापताच होता. जर याच्यावर लगेच कारवाई झाली असेल तर माझी आज यशस्वी शिंदे ही जर मुलगी 22 वर्षाची आहे ती वाचली असते असं आम्हा सर्व महिलांचा एक म्हणणं आहे. तर प्रत्येक महिलेला सुरक्षितता मिळण्यासाठी जशी मुख्यमंत्री लाडकी योजना आहे तर आम्हाला सुरक्षितता मिळाली पाहिजे. ते 1,500 नाही मिळाले तरी चालतील. मुख्यमंत्र्यांना आमचं एवढंच निवेदन आहे की आमच्या सुरक्षेसाठी जेवढं काय वापरता येईल असं वापरून आम्हाला सुरक्षता द्यावी.
एवढीच विनंती आहे की सरकारने महिलांच्या सुरक्षिततेकडे प्रथम दर्शनी लक्ष दिलं पाहिजे. ज्या मुलींवर हे अन्याय होतात आहेत त्या मुलींच्या घरच्यांना सांत्वन करून त्यांची भावना हे करण्यापेक्षा सरकारने त्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे. आज या महाराष्ट्राला न्यायाची खरंच खूप गरज आहे. अक्षदा म्हात्रे असू द्या, यशस्वी शिंदे असू द्या, ह्या काही दुष्कृत्यांना बळी पडलेले आहेत, यांना खरंच न्याय मिळाला पाहिजे. सरकारने यांना न्याय द्यावा ही आमच्या सगळ्या महिला भगिनींची विनंती आहे.
नाही तर आम्ही आंदोलन.
अकेले घर से ना निकले। कोई भी बहन है अपनी सुरक्षित नहीं है तो अगर बॉम्बे के अंदर भी ये हो रहा है, दिल्ली में भी मैं आई हूँ उधर से भी काफी होता था, अगर बॉम्बे के अंदर ये चालू हो गया, कोई भी पहली बहन अपनी वो अपने घर से अकेले ना निकले, झगड़ा करके कुछ भी करके, ताकि कोई दूसरा उसका फायदा ना उठा सके, कोई भी गलत काम ना कर सके। सारी बहनों को यही निवेदन करती हूँ कि कोई भी बहन अकेले ना निकले। आज का जमाना ऐसा नहीं है, अपनी बहन को किसी भी अपने सामने उसको बताए।